संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा फलटणवरून बरडच्या दिशेने मार्गस्थ झाला. त्यावेळी फलटणकरांनी माऊलींना निरोप देण्यासाठी पालखी तळावर गर्दी केली होती. मजल दरमजल करीत हा पालखी सोहळा बरड या ठिकाणी विसावला. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा इंदापूर शहरामध्ये दाखल झाला. पालखी सोहळा दाखल झाल्यानंतर रयत शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये तुकोबारायांच्या अश्वाचं गोल रिंगण पार पडलं. या रिंगण सोहळ्यामध्ये प्रथम झेंडेकरी, डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, विणेकरी, याचबरोबर पोलीस प्रशासकीय अधिकारी कर्मचारी धावले आणि त्यानंतर तुकोबांच्या पालखी सोहळ्यामध्ये असलेले दोन अश्व धावले. यावेळी अश्वाच्या पायाखालची माती कपाळी लावण्यासाठी वारकऱ्यांनी आणि भक्तांनी एकच झुंबड केल्याचं पाहायला मिळालं. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहुयात.
संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा आज इंदापूर नगरीमध्ये दाखल झालेला आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी अश्वाचं गोल रिंगण जे आहे ते पार पडलेलं आहे आणि अश्वाच्या कप पायाची माती जी आहे ती कपाळी लावण्यासाठी आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी वारकऱ्यांनी जी आहे ती दर गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठून आलाय तुम्ही? आज, आज खरं अर्थाने अश्वाच्या कपाळी माती लावण्यासाठी तुम्ही झुंबड केलेली आहे. काय भावना आहे तुमची?
काय नाही, आमच्या फक्त एकच भावना आहे की आनंद आहे. हा, वारीचा भरपूर मोठा आनंद.
माऊली कुठून आलाय?
आळंदी.
आळंदी. आज तुम्ही अश्वाच्या पायाची माती घेतलेली आहे, काय भावना आहे तुमच्या?
चांगलं व्हावं, आशीर्वाद राहावा एवढंच.
देवाचा घोडा म्हणून, देवाचा घोडा आहे ना, त्याच्या पायाची माती कपाळी लावतात असं शास्त्र आहे. शास्त्रातूनच अं, तुकाराम महाराजांच्या कुळातलं. हा, तुकाराम महाराजांच्या कुळातलं. हा, तुकाराम महाराज आहे ना, ते आमचे मोऱ्याचे कुळ कुळदैवत, कुळदैवतातलं.
काय अजून महिला भाविक आहेत. माऊली कुठून आलाय तुम्ही? आज तुम्ही अश्वाच्या पायाची माती तुम्ही घेतलेली आहे, काय भावना आहे तुमच्या?
आम्हाला वय रानात घरादारात हे शिपायची आपली टाकायची.
का का टाकायची?
आनंद असतो, आनंद असतो.
पाण्याला भरपूर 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 भेटतं पीक पाणी. शेतीवाडी भरपूर फुलून चांगली येते.
तर आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने जे वारकरी जे आहेत या रिंगण सोहळ्यामध्ये दाखल झालेले होते आणि अश्वाचं रिंगण जे आहे ते पार पडलेलं आहे. या ठिकाणी फुगड्या खेळण्याचा आनंद देखील या ठिकाणी महिला घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एक पोलीस कर्मचारी देखील या ठिकाणी फुगडी खेळण्याचा आनंद जे आहे ते घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या रिंगण सोहळ्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये या तुकोबारायांचं रिंगण जे आहे ते पार पडलेलं आहे आणि या इंदापूर नगरीमध्ये मोठ्या उत्साहात या ठिकाणी रिंगण सोहळा जो आहे तो पार पडल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या भक्तिभावाने महिला या ठिकाणी फुगडे खेळत असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. एकूणच या पालखी सोहळ्यामध्ये सर्वप्रथम जे आहे ते झेंडेकरी धावलेले आहेत, त्यानंतर वृंदावन तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला धावल्या, त्यानंतर विनेकरी जे आहेत ते धावलेले आहेत. त्याचबरोबर या अश्वाच्या रिंगणाच्या अगोदर प्रशासकीय अधिकारी जे होते ते देखील धावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे एकूणच या अश्व अश्वाचं रिंगण जे आहे ते मोठ्या उत्साहामध्ये पार पडल्याचं लाखो वैष्णवच्या भक्तिभावामध्ये आणि या नयनरम्य दृश्य जे आहे ते आपल्या डोळ्यात टिपण्यासाठी एकच गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ पंकज, जय महाराष्ट्र न्यूज, इंदापूर.